जय संविधान. नमस्कार. मी प्राध्यापक महादेव कांबळे, भारतीय संविधान जनजागृती चॅनलचे मुख्य संपादक, तसेच संविधान सैनिक संघ सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य सहसचिव. तर मित्रांनो, गेली अनेक <clears throat> दिवसापासून महाराष्ट्रामध्ये एक ज्वलंत विषय निर्माण झालेला आहे आणि तो विषय म्हणजे महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय दीपक केसरकर साहेब यांनी एक अशी घोषणा केली की महाराष्ट्रातील शालेय शिक्षण पाठ्यपुस्तकामध्ये मनुस्मृतीचे श्लोक टाकण्यात येईल, प्रकाशित केल्या प्रकाशित केले जाईल आणि ते मनुस्मृती श्लोक त्या पाठ्यपुस्तकामध्ये समाविष्ट केले जातील अशी एक घोषणा केली. आणि ही घोषणा केल्या केल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मनुस्मृतीविरोधात एक वादळ निर्माण झालेला आहे. महाराष्ट्रातील तमाम नागरिकांच्या मनामध्ये एक जाहीर निषेध निर्माण झालेला आहे. प्रत्येक स्तरातून या मनुस्मृती श्लोकच्या अभ्यासाला सामान्य जनतेतून विरोध होत आहे आणि हे विरोध आज महाराष्ट्रामध्ये एक रुद्ररूप धारण करत आहे आणि महाराष्ट्रामधलं जे सामाजिक वातावरण आहे ते बिघडवण्याचं काम हे राजकीय नेते करत आहेत. मित्रांनो, त्याऐवजी मी संविधान सैनिक संघ सामाजिक संघटना महाराष्ट्र सहसचिव या नात्याने या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील आदरणीय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांना विनंती करतो की आपण शालेय पाठ्यपुस्तकामध्ये मनुस्मृतीचे श्लोकाऐवजी आपले आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तमाम भारतीय नागरिकांना जगातील जो सर्वात पवित्र ग्रंथ आहे, ज्यांनी आपल्या हस्त अक्षराने तो पवित्र ग्रंथ लिहिलेला आहे आणि त्या पवित्र ग्रंथावर संपूर्ण भारत देश एक गुन्ह्या गोविंदाने आज नांदत आहे. देशामध्ये एक कायदा सुव्यवस्था चांगल्यापैकी निर्माण झालेली आहे, ज्या ग्रंथामुळे आज आपण आपल्याला आपले मूलभूत अधिकार, आपल्याला आपलं स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आणि ते जे ग्रंथ आहे तो ग्रंथ आपण या महाराष्ट्र राज्यातील शालेय पाठ्यपुस्तकामध्येच समावेश न करता संपूर्ण भारत देशातील शालेय पाठ्यपुस्तकामध्ये तो भारतीय संविधान अर्थात भारताची राज्यघटना तुम्ही समाविष्ट करून घ्यायला पाहिजे. आज महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारत देशातील तमाम मुला मुलींना मनुस्मृती शुल्काची गरज नसून तर संविधानाची गरज आहे. जर तुम्ही भारताचं संविधान, भारताची राज्यघटना शैक्षणिक शालेय पाठ्यपुस्तकामध्ये तुम्ही जर सामावून घेतली तर मुलं जागृत होतील, मुलांना संविधानाबद्दल माहिती मिळेल, त्यांना कायद्याची माहिती मिळेल, त्यांचे मूलभूत अधिकार काय आहेत, कोणते आहेत आणि ते कसे आहेत आणि डॉक्टर आंबेडकरांनी सूक्ष्म अभ्यास करून ते कसे समाविष्ट केलेत, ह्या सर्व गोष्टी त्या विद्यार्थ्यांना मिळतील आणि एक ते विद्यार्थी एक भारताचा चांगला जागृत नागरिक निर्माण होईल आणि परत त्या विद्यार्थ्यावर आणि त्या देशावर गुलामगिरी येणार नाही. जर तुम्ही हे त्या शालेय साहित्य पुस्तकामध्ये भारतीय संविधान, भारतीय राज्यघटनाचे काही एक महत्त्वाचे मुद्दे तुम्ही जर समाविष्ट केले तर बरं होईल, असं मला या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री केसरकर साहेब यांना विनम्र विनंती करायची आहे. आपणा सर्वांस माहीत आहे, पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी आपले आदर्श विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर साहेब आंबेडकरांनी महाड येथे अनेक वर्षापासून ज्या ग्रंथामध्ये अस्पृश्य, शूद्र आणि भारतातील तमाम तमाम स्त्रियाच्याबद्दल अन्यायकारक माहिती आहे, जातीयवादी त्या ग्रंथामध्ये माहिती आहे, अस्पृश्यता निर्माण करायचं त्या ग्रंथामध्ये आहे आणि ते वेगवेगळे श्लोक आहेत.
आणि तुम्ही हे वेगवेगळे मनुस्मृतीचे श्लोक त्या शालेय पाठ्यपुस्तकामध्ये न समाविष्ट करता माझी महाराष्ट्र सरकारला ही नम्र विनंती आहे की आपण भारतीय राज्यघटना, भारतीय संविधानातील जे मूलभूत अधिकार आहेत, जागृत विद्यार्थी बनेल, तो भविष्यामध्ये एक चांगला नागरिक बनेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काल आपण मीच काय तर आपण सर्वांनी महाराष्ट्र महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारत देशातील तमाम नागरिकांनी वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे जे आमदार होते आहेत जितेंद्र आव्हाड साहेब यांनी मनुस्मृतीच्या विरोधी मनुस्मृतीचं दहन करण्यासाठी काल ते महाड चौदार तळ्यावर गेले होते. त्यांनी मनुस्मृतीचं दहन केलं होतं, परंतु त्यांनी आपल्या काही भावनिक विचारा त्यांना न समजल्यामुळे त्यांनी त्यांच्या हातातलं जे पोस्टर होतं त्यांनी चुकून त्यांच्याकडून फाडण्यात आलेलं आहे. आणि त्या पोस्टरच्या माध्यमातून आता महाराष्ट्रामध्ये एक पोस्टर वार निर्माण झालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये एक सामाजिक वातावरण गढूळ करण्याचं काम हे राजकीय मंडळी करत आहे. कृपया हे हे जे असे जे मुद्दे आहेत जे समाजाला घातक आहेत असे अशा मुद्द्याला महाराष्ट्रातीलच काय भारत देशातील कोणत्याही राजकीय नेत्यांनी हस्तक्षेप करू नाही, महापुरुषांचा अपमान अवमान करू नाही. कारण तुम्ही तुमच्या राजकीय हितापोटी, तुमच्या स्वार्थापोटी, तुमच्या स्वतःच्या प्रसिद्धीसाठी एक भावनिक होऊन तुम्ही एखाद्या महामानवाचा जर पोस्टर किंवा पत्रक फाडत असाल तर हे एक खूप मोठी वाईट घटना आहे. त्यामुळे मी या घटनेचं जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी मी थांबतो.